नमस्कार प्रेक्षक, स्वागत आहे आपला पौराणिक कथा RJ या यूट्यूब चॅनलवर. भारतामध्ये धार्मिक संस्कृतीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या सण उत्साह, रूढी, परंपरा नात्यामधील वीण अधिक घट्ट करतात. असाच एक श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर रक्षाबंधनाच्या दिवशी येणारा सण म्हणजे नारळी पौर्णिमा होय. समुद्राच्या पूजनाने एक प्रकारे आपण वरुण देवाच्या विराट रूपाचे पूजन करून वरुण देवाचा आशीर्वाद मिळवतो. समुद्राविषयी कृतज्ञता, प्रेम व्यक्त करण्यासाठी संपूर्ण भारतभर आणि विशेष करून आपले कोळी बांधव भक्तिभावाने पूजा अर्चा करतात. कोळी बांधव आणि समुद्र यांचे नाते ख्या नाते अर्थाने व्यक्त करणारा दिवस म्हणजे नारळी पौर्णिमा. पृथ्वीवरील आपल्या निसर्गाचा समतोल राखण्यासाठी समुद्राचा मोठा वाटा आहे, म्हणून या दिवशी समुद्राचे पूजन केले जाते. नारळी पौर्णिमेचा इतिहास, याचे महत्त्व आणि नारळी पौर्णिमा कशा पद्धतीने साजरी केली जाते याबाबत माहिती आम्ही आज आपल्यापर्यंत घेऊन आलो आहोत. चला तर मग वेळ न घालवता पाहूया नारळी पौर्णिमेची माहिती. सण आहे लागले गो आयले गो नारळी पौर्णिमेचा, मन आनंदी मावेना कोळ्याच्या दुनियेचा. पौर्णिमेच्या दिवशी समुद्रात जास्त प्रमाणात भरती असते आणि अमावस्याच्या दिवशी ओहोटी असते. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला प्रार्थना करून फुले आणि श्रीफळ अर्पण करतात. पावसाळ्यात खवळलेल्या समुद्राने शांत व्हावे आणि त्याने त्याची मर्यादा ओलांडू नये अशी समुद्राला श्रीफळ अर्पण करून प्रार्थना केली जाते. समुद्र शांत झाल्यानंतर काही लोक मासेमारीसाठी आपल्या होड्या पाण्यात लोटतात. सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्रातील पाण्याचे बाष्पीभवन होते. या पाण्याचे बाष्पीभवन होऊन ढग तयार होतात आणि त्यामुळे पाऊस पडतो. नियमितपणे पाऊस पडण्यात जसे सूर्याचे योगदान आहे तसेच समुद्रदेवाचेही आहे. समुद्रदेवाचे पूजन केल्यामुळे समुद्रदेव आणि वरुणदेव यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. नारळी पौर्णिमा इतिहास. एका पौराणिक कथेनुसार हा सण समुद्राचा हिंदू देव वरुण यांच्याशी संबंधित आहे. प्राचीन काळी समुद्रकिनारी भागात मासेमारी हा प्रमुख व्यवसाय होता. मच्छीमार अनेकदा लाकडी बोटीतून समुद्रामध्ये जायचे, परंतु पावसाळ्यामध्ये समुद्र खवळलेला असतो. त्यामुळे मच्छीमारांना मासेमारी करणे या काळात कठीण असते. म्हणून वरुण देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मच्छीमार लोकांना हा मासेमारीचा हंगाम सुरक्षित करण्यासाठी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी समुद्रामध्ये नारळ अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली आणि ही प्रथा हळूहळू नारळी पौर्णिमेच्या उत्सवामध्ये रूपांतरित झाली. नारळी पौर्णिमा अर्थ हिंदू कॅलेंडरप्रमाणे आणि शास्त्राप्रमाणे श्रावणामधील पौर्णिमेला समुद्राची पूजा करून त्याला नारळ अर्पण करतात. म्हणून या दिवसाला नारळी पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा असे म्हटले जाते. नारळी पौर्णिमेचा मंत्र ओम वाम वरुणाम नम. पूजा करताना या मंत्राचा जप केल्यामुळे समुद्र आपल्याला प्रसन्न होतो असे मानले जाते. नारळी पौर्णिमेचे महत्त्व. पावसाळ्यामध्ये समुद्र उसळल्यामुळे मासेमारीसाठी धोका निर्माण होतो, म्हणून श्रावण पौर्णिमेनंतर पावसाळ्याचा जोर कमी होतो असे समजले जाते. हा वरुण देवाचे वास्तव्याचे ठिकाण हे समुद्र आहे. <clears throat> त्यामुळे समुद्राची कृपा कोळी बांधवांवर राहावी म्हणून त्यांची रीतसर पूजा करून वाजत गाजत नारळ अर्पण केला जातो. या दिवशी नारळापासून बनवलेल्या जाणाऱ्या पदार्थांचा अतिशय महत्त्व असते. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून पाळला जातो. त्याचप्रमाणे तीन डोळे असलेला नारळ हे श्रीफळ म्हणून देखील याला महत्त्व आहे, म्हणून याला समुद्रामध्ये <clears throat> अर्पण करतात. हा रुवाळपणे सोडला जातो. या दिवशी वरुण देवाला नारळ अर्पण करून त्याची प्रार्थना केली जाते. त्यामुळे समुद्रामध्ये मासेमारी करताना धोका उद्भवणार नाही असा यामागचा समज आहे. नारळी पौर्णिमा सांस्कृतिक महत्त्व. या दिवशी समुद्राची पूजा करून नारळ अर्पण केला जातो. त्यानंतर भारतातील बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची स्पर्धा आयोजित केल्या जातात. काही ठिकाणी बोटीच्या शर्यती लावल्या जातात, तर काही ठिकाणी नारळ फोडण्याच्या आगळ्या वेगळ्या स्पर्धा भरवल्या जातात. या दिवशी नृत्य गाण्याचा सणाचा देखील महत्त्व असतो. या दिवशी नृत्य गाण्याचा कार्यक्रम देखील केला जातो. नारळी पौर्णिमा आर्थिक महत्त्व. नारळी पौर्णिमेचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असे आहे, ज्याप्रमाणे या सणाचे आर्थिक महत्त्व देखील आहे. या दिवशी लोक <clears throat> वेगवेगळ्या प्रकारचे सामान खरेदी करतात, त्याचप्रमाणे विकतात. म्हणजेच नारळ, समुद्राशी निगडीत असलेल्या वस्तू इत्यादी. खास करून महाराष्ट्रात समुद्रकिनाऱ्यावरील लोक हे आपल्या धंद्यामध्ये व्यस्त असतात, कारण या ठिकाणी मच्छीमार बांधव राहतात. ते समुद्रातील मासे पकडून बाजारामध्ये विकतात. बहुतेक लोक समुद्रकाठी फिरण्यासाठी जात असतात. त्याचप्रमाणे नौकाविहार, पोहणे यासारख्या गोष्टी करत असतात. भारतातील अनेक राज्यांमध्ये नारळी पौर्णिमा हा पारंपरिक उपक्रम आणि कार्यक्रमासह साजरा केला जातो. यामध्ये लोक बोटीच्या शर्यती लावतात, नाचाचे कार्यक्रम करतात. त्याचप्रकारे नारळ फोडण्यासाठी एक आगळावेगळा कार्यक्रम घेतला जातो. यासाठी बाजारामध्ये खरेदी विक्री चालू असते. त्यामुळे येथील व्यापाऱ्यांच्या बऱ्याचपैकी पैसा मिळतो. कोळी बांधवांची नारळी पौर्णिमा या दिवशी कोळी बांधव बोटीची पूजा करतात. बोटींना छान रंगरंगोटी करून पताकाची सजावट केली जाते आणि मासेमारीसाठी या दिवशी समुद्रामध्ये बोटी लोटल्या जातात. लहानपणापासून अगदी मोठ्यांपर्यंत वाजत गाजत मिरवणूक सगळीकडे बंदरावर घेऊन जातात. या दिवशी कोळी बांधव आणि आपला पारंपरिक वेश परिधान करतात. त्याचप्रमाणे बायका देखील भरपूर दागदागिने घालून हा सण मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात साजरा करतात. कोळी गीते आणि वाद्याच्या साथीने मिरवणुकी निघतात. नारळाला सोनेरी कागदाचा आवरण घालून सजवलेला असा नारळ समुद्रामध्ये विधिपूर्वक अर्चा करून वाहिला जातो आणि या दिवशी नारळापासून बनवलेले पदार्थांचे नैवेद्य दाखवला जातो. कोळी बांधवांच्या सगळ्या बायका या ठिकाणी वरुण देवाची, समुद्राची पूजा करून खोल समुद्रात मासेमारीसाठी जाणाऱ्या आपल्या धण्याचे रक्षण व्हावे, त्याचप्रमाणे भरपूर मासळी मिळावी यासाठी गहाणी घालतात. अशा पद्धतीने कोळी बांधवांची नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. नारळी पौर्णिमेचा खेळ या दिवशी प्रत्येक भागामध्ये नारळी पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे परंपरा देखील आहे. अनेक ठिकाणी या दिवशी नारळ फोडण्याची खेळ खेळला जातो. या दोन स्पर्धक आपापल्या हातात नारळ घेऊन तो एकमेकांच्या नारळावर आपटून फोडण्याचा स्पर्धा केली जाते. या स्पर्धेमध्ये नारळ फोडला जातो, त्याला बक्षीस म्हणून पुन्हा नारळ दिला जातो. काही ठिकाणी नारळावर लोखंडाचा बॉलसारखा गोळा मारून नारळ फोडण्याची स्पर्धा भरवली जाते. स्पर्धकांमध्ये जवळपास 7 ते 8 फुटापर्यंत नारळ ठेवला जातो आणि बॉलच्या आकाराचा लोखंडी गोळा त्या नारळावर अचूक मारून फोडला जातो. या अशा अनोख्या स्पर्धेमुळे सामाजिक एकोपा टिकून राहतो. समुद्राची पूजा, मासेमारी करणाऱ्या लोकांचा महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा हा असतो. पावसाळ्यामध्ये समुद्र खवळलेला असल्यामुळे त्या काळामध्ये मासेमारी करण्याचा धोका उद्भवतो. त्यामुळे त्या काळात मासेमारी पूर्णपणे बंद असते. नंतर श्रावण महिन्यामध्ये पावसाचा जोर कमी झाल्यानंतर समुद्राचा कोप होऊ नये, त्याचप्रमाणे कुठल्याही मच्छीमाराला समुद्रापासून धोका उत्पन्न होऊ नये म्हणून या दिवशी समुद्राची पूजा करून वरुण देवाला म्हणजेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना केली जाते. नारळी पौर्णिमेची पूजा विधी कशी असते? या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण घर स्वच्छ करून स्वच्छ आंघोळ केली जाते. यानंतर सर्वप्रथम देवाची पूजा केली जाते. यानंतर बोटीची त्याचप्रमाणे समुद्राची पूजा करून समुद्राला नारळ अर्पण केला जातो. या दिवशी नारळाच्या पदार्थांना महत्त्व असल्यामुळे नारळापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. नंतर मच्छीमार लोक आपल्या बोटी समुद्रामध्ये ढकलून समुद्रामध्ये एक फेरी मारतात. याच दिवशी रक्षाबंधनाचा हा सण असतो. त्यामुळे प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधून ओवाळते. नारळी पौर्णिमेबाबत महत्त्वाच्या गोष्टी. नारळी पौर्णिमा हा सण मुख्यतः समुद्रकिनारी राहणारे बांधव आणि मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांसाठी महत्त्वाचा असतो. समुद्र शांत होण्यासाठी तसेच कोणत्याही प्रकारचा धोका उद्भवू नये म्हणून या दिवशी समुद्राची पूजा केली जाते. या पूजेनंतर कोळी बांधव पुन्हा मासे पकडण्यासाठी आणि समुद्रात बोटी ढकलण्यास सुरुवात करतात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन म्हणजेच राखी पौर्णिमा देखील साजरी केली जाते. यामध्ये भावा बहिणीने एकमेकांप्रती प्रेम दर्शवले जाणारा हा सण आहे. नारळी पौर्णिमेची वैशिष्ट्य: या दिवशी जानवे परिधान करणारे लोक जानवे बदलतात, म्हणून याला पौती पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या दिवशी कोणीही मासेमारीला जात नाही, तसेच कोणीही मांसाहार करत नाही. हिंदूंच्या सणामध्ये देवाला नारळ अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण याला तीन डोळे आहेत आणि याला भगवान शंकराचे फळ मानले जाते. कोणतेही शुभ कार्य करताना तसेच नकारात्मक गोष्टी घडू नयेत यासाठी सर्वप्रथम नारळ फोडला जातो. नारळ पौर्णिमेचं महत्त्व काय आहे? समुद्रकिनारी राहणारे मच्छीमार बांधव या दिवशी भगवान वरुण देवाची पूजा अर्चा करून त्यांना नारळ अर्पण करतात. त्यानंतर ते समुद्रात भरपूर मासे मिळावेत आणि समुद्रातील पाण्यापासून आपले संरक्षण व्हावे यासाठी प्रार्थना करतात. पूजेचा कार्यक्रम झाल्यानंतर मच्छीमार आपल्या सजवलेल्या बोटी समुद्रात ढकलतात आणि समुद्रात एक एक समुद्रातील प्रवासाचा आनंद घेत असतात. या नारळी पौर्णिमेपासून मासेमारीच्या हंगामाची सुरुवात होते. या दिवशी संपूर्ण कुटुंब, मित्रपरिवार नारळी पदार्थांच्या जेवणाचा आनंद घेतात. त्यानंतर गायन, नृत्याचे कार्यक्रम करतात. म्हणूनही नारळी पौर्णिमेचं महत्त्व असते. समुद्राला नारळ का अर्पण करावा? समुद्राला नारळ का अर्पण करावा? हिंदू संस्कृतीमध्ये त्याचप्रमाणे धार्मिक संस्कृतीमध्ये नारळाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. नारळाला श्रीफळ असं देखील म्हटलं जाते. श्री म्हणजेच लक्ष्मी आणि फळ म्हणजेच नारळ. नारळाच्या विविध प्रकारच्या गुणांमुळे त्याला हिंदू धर्मामध्ये पवित्र असे स्थान आहे. त्याचप्रमाणे नारळाला तीन डोळे असल्यामुळे भगवान शंकराचे फळ म्हणून देखील महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. या नारळामध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आहे. म्हणूनच नारळ म्हणजे निसर्गाची पूजा म्हणून आपण या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करतो. समुद्राला नारळ अर्पण का करावा? समुद्राला नारळ अर्पण का करावा? नारळ अर्पण करताना सर्वप्रथम तो स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन कापडाने कोरडा करावा. त्यानंतर नारळाला हळद, कुमकुम आणि अक्षता त्याचप्रमाणे फूल ठेवावे. समुद्रकिनारी जाऊन समुद्राकडे तोंड करून सावकाशपणे नारळ वाहावे. नारळ फेकू नये. नारळ अर्पण करताना वरुण देवाची प्रार्थना आणि मंत्रोच्चार करावा. नारळ अर्पण करताना त्याला कुठल्याही प्रकारचा प्लॅस्टिक आणि इतर कोणत्याही साहित्यामध्ये गुंडाळला नाही याची खात्री केली जावी, कारण यामुळे सागरी प्राणी जीवाला धोका होऊ शकतो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून त्याची पूजा केली जाते. परंतु हा नारळ सोडताना तो फेकू नये, तो हळुवारपणे समुद्रात सोडावा. काही जण नारळ अर्पण करताना समुद्रामध्ये फेकतात, त्यामुळे त्यांना अपेक्षित फळ प्राप्त होत नाहीत. नारळी पौर्णिमा कुठे साजरी केली जाते? नारळी पौर्णिमा कुठे साजरी केली जाते? नारळी पौर्णिमा हा सण हिंदूंचा मोठा सण आहे. मुख्यतः हा भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर महाराष्ट्रातील दमण आणि दीव, ठाणे, रत्नागिरी आणि कोकण इत्यादी किनारपट्टीच्या भागात राहणाऱ्या लोकांमध्ये साजरा केला जातो. नारळी पौर्णिमा हा सण देशभर लोकप्रिय आहे, परंतु विशिष्ट महाराष्ट्रात ती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हा विशिष्ट सण श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन, पोती पौर्णिमा आणि राखी पौर्णिमा अशा इतर नावांनी देखील ओळखला जातो. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई, ऐरोली, बोनकुडे, विसावा, माहीम, सातपाटी, चारकोप, मालवणी, वाशी, सरसोडे इत्यादी ठिकाणी नारळी पौर्णिमेच्या तयारीची लगबग पाहायला मिळते. नारळी पौर्णिमेचा मुहूर्त, तारीख आणि तिथी पाहूया. नारळी पौर्णिमा ही यावर्षी 8 ऑगस्ट 2025, वार शुक्रवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमा तिथी आरंभ 8 ऑगस्ट दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे. पौर्णिमा तिथी समाप्त हा चालू आहे. नारळी पौर्णिमेची प्रसिद्ध खाद्यपदार्थ. नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळापासून तयार केलेले पदार्थांना विशेष महत्त्व असतं. ओल्या नारळाच्या करंज्या, नारळी भात, नारळी वड्या यासारखे गोड पदार्थ या दिवशी केले जातात. नारळाच्या विविध पदार्थांचे नैवेद्य देवाला दाखवून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या कथा. एक पौराणिक आख्यायिकेनुसार नारळी पौर्णिमेची कथा. एका पौराणिक आख्यायिकेनुसार एकदा महाराष्ट्रामध्ये प्रचंड असा दुष्काळ पडला होता. तो खूप वर्ष चालला होता. तलाव, नद्यांमध्ये पाणी आटले होते. लोकांची उपासमारी होत होती. त्यामुळे दुःखी झालेल्या जनतेने समुद्रदेवता असलेल्या वरुण देवाला प्रार्थना करायला सुरुवात केली. असे म्हटले जाते, त्यांच्या या प्रार्थनेने वरुणदेव प्रसन्न झाले आणि त्यांची मदत करण्याचे वचन दिले. त्यानंतर वरुणदेवांनी समुद्रातील सगळ्या प्राण्यांना पवित्र पाण्याचे भांडे आणण्याची आज्ञा दिली असते. ते पवित्र पाण्याचे भांडे त्यांनी महाराष्ट्रातील नद्या तलावांमध्ये ओतले. या पवित्र पाण्याने जमिनीवरील जीवन आणि सुपीकता आली. दुष्काळ संपून सुखी जीवन सुरू झाले. त्यानंतर जनतेने वरुण देवाचे आभार मानले. त्याचवेळी या जनतेने नारळी पौर्णिमेच्या दिवशी भगवान वरुण देवाचे आभार मानण्याचा दिवस आणि <clears throat> साजरा करू असे घोषित केले. म्हणून या दिवशी लोक समुद्रदेवतेची पूजा करतात आणि त्यांना नारळ अर्पण करतात, ज्यामुळे आपल्या आरोग्य, समृद्धी आणि समुद्रापासून आपल्याला रक्षण व्हावे ही मनोकामना करतात. तळ कोकणातील नारळी पौर्णिमा आणि नारळ लढवणे. तळ कोकणात सिंधुदुर्ग, तळकोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारळी पौर्णिमा हा उत्सव जरा वेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. परंपरेप्रमाणे घरातील पूजा, समुद्रदेवतेची पूजा आणि समुद्राला नारळ अर्पण करणे, याचबरोबर नारळ लढवणे म्हणजेच नारळाची लढाई हा एक वैशिष्ट्यपूर्ण खेळ येथे खेळला जातो. गावागावातली अगळी शाळकरी मुलांपासून ते 70पर्यंत म्हातारे पुरुष या सणाच्या आधी महिनाभर घट्ट आणि कठीण करवंटी असलेला नारळ शोधू लागतात. नारळ लढवण्यासाठी तयारी करणारे पुरुष लांब लांबच्या गावात फिरून अनुभवाप्रमाणे टिचकी मारून घट्ट करवंटी असलेला नारळ निवडून ठेवतात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी घरातील पूजा आटोपल्यानंतर सगळेजण देवळात जमतात. नारळ लढवणे. देवळामध्ये किंवा देवळाच्या पटांगणात एक ठराविक पद्धतीत उजव्या हातात नारळ उभा करून त्याच्या प्रतिस्पर्ध्याच्या नारळावर आघात केला जातो. मग प्रतिस्पर्धी आपल्या नारळाच्या सुद्धा अशाच प्रकारे समोरच्या व्यक्तीच्या नारळावर आघात करतो. या आघातामध्ये कोणताही एक नारळ तुटतो. तुटलेला नारळ हा फोडणाऱ्या व्यक्तीला दिला जातो. अशा प्रकारे आपल्याकडील नारळ जेवढा कठीण असेल तेवढा आपण इतर प्रतिस्पर्ध्यांचे नारळ तोडून आपल्याकडे जास्तीत जास्त नारळ जमा करू शकतो. ही नारळ लढवण्याची परंपरा गेल्या काही वर्षात बाजाराच्या चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात आयोजित केली जाते. येथे 50 ते 100 वजा 200 वजा 500 अशा पटीत नारळ विकत घेतला जातात. छोटे विक्रेते अशी नारळांची रास मांडून ठेवून या स्पर्धेत भाग घेणाऱ्या व्यक्तींना नारळ विकतात. त्यानंतर नारळ लढाई खेळणारे प्रतिस्पर्धी या मोठ्या राशींमध्ये नारळ लढवतात. हा रोमांचकारी अनुभव पाहण्यासाठी गावोगावी बाजारात अतिशय गर्दी जमा होते. असेच नवनवीन भाग पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलवर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.